नमस्कार, मी पंजाब डख. राज्यात आता म्हणजे खूप दिवस झालं म्हणजे राज्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस चालू आहे, दररोज भाग बदलत चालू आहे. तर आज आज नऊ तारखेला आता त्या अवकाळी पाऊस आता कोल्हापूरमध्ये पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा काढणी चालू आहे, हळद काढणी चालू आहे, भुईमुग काढणं चालू आहे, तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, अकरा मे पर्यंत तुम्ही तुमचा भुईमुग असेल, कांदा असेल काढून झाकण्याची तयारी ठेवा. कारण की राज्यामध्ये काय झालं की परत मान्सून पूर्व पाऊस बारा मे पासून ते सतरा मे पर्यंत, बारा मे ते सतरा मे दरम्यान जोराचा पाऊस येणार आहे. त्याच्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण असणार आहे, विजाचं प्रमाण असणार आहे, गारपीट देखील असणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो पाऊस सांगायचा झाला तर मध्ये जास्त पश्चिम म्हणजे आता हा जसा उत्तर महाराष्ट्राकडे, विदर्भात, मराठवाड्याकडे पाऊस पडला, तो जास्त म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे जास्त पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, त्याच्यानंतर हिंगोली, बीड, कडा, आष्टी, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर पुणे जिल्हा, नगर जिल्हा, त्याच्यानंतर त्याच्यानंतर बीड जिल्हा, तसेच म्हणजे कोकणात ह्या भागात जरा जास्त पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मध्ये तो पाऊस जास्त आहे, फक्त दक्षिण महाराष्ट्राकडे जास्त पडणार आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिलेला आहे.